मुंडगाव येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मुंडगाव येथे श्रीकृष्ण अवलिया महाराज संस्थान येथे काशीरामजी साबळे, महाराष्ट्र प्रदेश सचिव यांच्या माध्यमातून मुंडगाव सर्कलमधील नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सुमारे 300 रुग्णांनी लाभ घेतला. मुंडगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव काशीरामजी साबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे संध्याताई वाघोळे, छायाताई कात्रे, शारदाताई थोटे, कैलास थोटे, हरिभाऊ वाघोडे, अजाबराव कात्रे, हरिभाऊ वाघोडे, रमेश खोलोकार, डॉक्टर प्रवीण भिरडे, सौरभ साबळे, दीपक कुयटे, ज्ञानेश्वर वसतकार, रोशन गाडगे, राहुल बुलबुले, प्रकाश गाडगे, पांडुरंग गाडगे, गजानन वारकरी, ऋषी वाघ उपस्थित होते व यामध्ये doctor Sharda Bhirde, doctor Vaishnavi Kuchke, doctor Kavita Ingale, doctor Iqbal Chapke sir, Mira Shaikh, Jaya Borkar, Savita Khadasne, Omprakash Pagdane, Raju Finder, Milind Sarkate, Sunita Khawle, Lata Ambhore व आरोग्य कर्मचारी व गावकरी मंडळींनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.
राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांचा 66वा वाढदिवस, त्यानिमित्ताने या मुंडगाव नगरीमध्ये आरोग्य शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. आज अवघ्या जिल्ह्यामध्ये, अवघ्या विदर्भामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांचा वाढदिवस, 66वा वाढदिवस आहे आणि त्याचं काम उपमुख्यमंत्री या नात्यानं सर्व समाजाला घेऊन चालल्याचा त्यांचा धाडस आणि 18 पगड जातीचा एकोपा करून हा एवढा मोठा डोलारा चालत आहेत. आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं परमेश्वराला एकच सांगत आहे की त्यांना मुख्यमंत्री बनव.